मित्रांनो, आत्ता आपण आम्ही हवे आहोत का हा पाठ पाहिला. तर आता आपण या व्हिडिओमध्ये आम्ही हवे आहोत का या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, पुढील वाक्ये कोणत्या प्राण्यांसंदर्भात आहे त्या प्राण्याचे नाव लिहा. जन्मापासून आंधळी आहे ती, हे मांजराबद्दल सांगितलेलं आहे. सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळेच, हे कुत्रीच्या कुत्रीची जी पिलं असतात त्यांच्याबद्दल सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा, आकृत्या पूर्ण करा. त्यातला अ आकडा, मांजर विभागात मांजरांसाठी असलेल्या विविध सोयी कोणत्या? तर कोणकोणत्या सोयी मांजरांसाठी त्या विभागामध्ये केलेल्या होत्या? तर प्रत्येकी एक विभाग होता, प्रत्येकाला एक विभाग होता. प्रत्येकी एक बशी खाद्यपदार्थासाठी आणि एक बशी पाण्यासाठी होती. प्रकृतीतल्या विषयीचा तक्ता होता आणि मऊ अंथरूण होते. त्यातला आ आकडा, लेखिकेचे लक्ष वेधून घेण्यासाठी मांजरांनी केलेल्या कृती कोणत्या? जाळीवर नाक घासणे, नखांनी खरवडणे, वेगवेगळे आवाज करणे वगैरे. माणसांनी मांजरांची दवाखान्यात घेतलेली काळजी कोणती? तर प्रत्येकाजवळ त्याच्या प्रकृतीतले चढउतार दाखवणारा तक्ता भिंतीवर लावलेला आहे आणि मांजरांचं खाणंपिणं पथ्याचं असतं. ह्या दोन काळजी त्यांनी घेतलेल्या आहेत. डोळे न उघडलेल्या कुत्र्याच्या पिलाची वैशिष्ट्ये कोणती? पांढरा रंग आहे, मऊ मऊ अंग असतं त्यांचं, छोटे छोटे कान, इवले कान, इवल्या शेपट्या आहेत आणि लालसर ओली नाक आहे. त्या कुत्रीच्या पिल्लांचे ते वैशिष्ट्य आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, सर्वच प्राणी माणसांच्या प्रेमासाठी भुकेले असतात भुकेलेले असतात हे विधान पाठाद्वारे समजून द्या किंवा पटवून द्या. सर्वच प्राणी माणसांच्या प्रेमासाठी भुकलेले असतात हे अगदी खरं आहे, बरोबर आहे. या पाठात लेखिकेला आलेले अनुभव त्याची सत्यता पटवण्यासाठी सहाय्यक ठरतात. मांजरांच्या विभागात गेल्यानंतर लेखिकेचे लक्ष वेधण्यासाठी मांजरांनी केलेले प्रयत्न, त्यांची म्यावम्याव, डोळ्यातील आतुरता आणि जाळीवर नाक घासणे यातून लेखिका आपल्याला न्यायाला आली असावी असे त्यांना वाटत असावे. लेखिकेने प्रेमाने डोकं खाजवा खाजवताच, गळा खाजवताच, कान कुरवाळताच मांजरांनी खूप हो खुश होऊन गुरगुर आवाज काढून हे त्यांना माणसाचे प्रेम हवे असते असे ते ते सिद्ध करतात. आंधळ्या मांजरीला प्रेमाचा स्पर्श समजता जवळ येणे, प्रेमाने गुरगुरणे या साऱ्यातून सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकेलेले असतात हे दिसतं. पुढचा प्रश्न, कंसातील शब्दसमूहाचा वाक्यातील रिकाम्या जागी योग्य वापर करून वाक्य पुन्हा लिहा. लक्ष वेधून घेणे, बघा कंसामध्ये काही शब्द दिलेले आहेत, लक्ष वेधून घेणे, त्यानंतर आव्हान करणे आणि निभाव लागणे. सुधाकरचा कबड्डीच्या सामन्यात आपल्या मित्रांसमोर काहीच निभाव लागला नाही, म्हणजे तो टिकला नाही त्यांच्यासमोर.
चिमुकली मिताली आपल्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेते, सगळ्यांचे लक्ष स्वतःकडे आकर्षित करून घेते. पोलिसांनी गावकऱ्यांना मदतीसाठी आवाहन केले. त्यातला आ आकडा बघा. दिलेल्या शब्द शब्दापुढे कंसातील विरुद्धार्थी शब्द लिहा. रागीट, रागीट म्हण जर रागीट असेल तर दुसरा काय असेल? शांत असेल. मोठं असेल तर इवले आहे आणि मऊ मऊ असेल तर खरखरीत असेल. जोड शब्द, चढ असेल तर उतार, चढ उतार, अंथरूण पांघरूण, इकडून तिकडून, आले गेले. धन्यवाद.